नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, इथं मी आज कुंचमची पूजा केलेली आहे. आपल्या घरामध्ये खूप संकट आहेत किंवा आपल्या घरावर डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे, लक्ष्मी माता आपल्यावर नाराज आहे, तर तुम्ही धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करा. ही सेवा जी आहे ती खूप प्रभावशाली सेवा आहे आणि ही सेवा अगदी सोपी आणि साधी आहे. फक्त आपल्याला मंत्रस्तोत्र जेवढे आपण जास्त म्हणू तेवढं या लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा होते. आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी हे बघा, आपल्याला इथं तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यामुळं माता लक्ष्मी आपल्या घराकडे लवकर आकर्षित होत असते. तुपाच्या दिव्यामुळे खूप एनर्जी असते, त्यामुळे लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होत असते. शक्य असेल, जागा असेल तर तुम्ही थोडी छोटीशी रांगोळी काढू शकता. तुम्हाला गुलाबाचं, लक्ष्मी मातेला प्रिय असणारे गुलाबाचं धूप किंवा अगरबत्तीसुद्धा वापरू शकता किंवा अत्तरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला ही सेवा जी आहे ते शुक्रवारीच करायची आहे. ह्या शुक्रवारी ते त्या शुक्रवारी आणि दररोज असं देवघरामध्ये आपल्याला हे बघा अशी लक्ष्मी मातेला स्थापना करायची आहे. म्हणजे एका जाग्यावर लक्ष्मी मातेला जागा आपल्या देवघरामध्ये करायची आहे आणि त्याच जागेवर आपल्याला लक्ष्मी मातेची जो कुंचम आहे तो ठेवून द्यायचा आहे. आणि दररोज फक्त आपल्याला हळदी कुंकू आणि एक फूल व्हायचं आहे आणि शुक्रवारी पूर्ण कुंचम स्वच्छ घासून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे तांदूळ भरलेले ते तांदूळ काढून घ्यायचे आणि दुसरे तांदूळ नवीन टाकून आपण सगळं साहित्य तेच टाकून ओम महालक्ष्मी देवी नमः, ओम महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा जप करत तो कुंचम आपल्याला डबल भरायचा आहे. आणि जे तांदूळ आपण काढून घेतलेले आहेत त्या तांदळाची खीर बनवायची आहे आणि माता लक्ष्मीला आपल्याला ती खीर दाखवायची आहे. त्यानंतर घरातील सगळ्यांनी ती खीर खायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये वादविवाद होत असतील, कोणाचं काही अडचणी असतील तर जे आपण मंत्रस्तोत्र करून ते तांदूळसुद्धा सिद्ध झालेले असतात, त्याच्यामुळे त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्या घरातील प्रत्येक माणसांवर होत असतो. त्यामुळे ते तांदूळ जे आहे ते आपल्याला खीर करून खायचे आहे किंवा तुम्ही भातसुद्धा करू शकता किंवा गोड भात करू शकता किंवा खीर करू शकता, पण कोणालाही द्यायचे नाही किंवा कुठेही ते तांदूळ आपल्याला वरती टेरेसवर वगैरे टाकून द्यायचे नाहीत. तर अशी ही धनलक्ष्मी कुबेर कुंचमची खूप साधी आणि सोपी सेवा आहे. ही सेवा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्कीच व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. हा धनलक्ष्मी कुबेर आपल्याकडे कुंचम जो आहे तो आपल्याकडे मिळतो, त्याचं पूर्ण साहित्य सकट आपल्याकडं मिळतं. त्याच्यामध्ये दुसरी एक साईज आहे, ती पण आहे बघा, छोट्यामध्ये पण आहे आणि मोठी म मोठ्यामध्ये पण आहे. तीन साईजमध्ये आपल्याकडं कुंचम उपलब्ध आहेत. तर तुम्हाला जो शक्य असेल तो तुम्ही घेऊ शकता आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर अखंड कृपा होण्यासाठी तुम्ही ही सेवा चालू करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी, जय जय स्वामी समर्थ.